नमस्कार मित्रांनो, हे आहे मुंबई गोवा हायवेवरील प्रसिद्ध हॉटेल, Hotel savali, जे प्रसिद्ध आहे घावणे चटणी आणि उसळीसाठी. अगदी हायवेलाच लागून असलेलं असं हे हॉटेल, अर्थात Hotel savali. आणि आता आम्ही आत जात आहोत. हॉटेलच्या आतील परिसर सुद्धा अतिशय सुंदर, टापटीप आणि प्रशस्त आहे. आणि ह्या हॉटेलमध्ये बसूनच तुम्ही हायवेवरून जाणारी येणारी वाहनं सुद्धा पाहू शकता. आणि माझ्या ऑर्डरनुसार आलेलं आहे इथं मिसळ आणि सोबतच आलेले आहे घावणे, जी इथली प्रसिद्ध फेमस रेसिपी आहे. आणि मी सुरुवात करते, बघूया हे कॉम्बिनेशन कसं लागतं. घावण्याचा एक तुकडा मी तोडलेला आहे आणि तो मिसळीमध्ये बुडवून आता मी टेस्ट करत आहे. बघूया. सुंदर. सोबतच घेते मी लिंबू सोड्याचा एक घोट. आणि ह्या लिंबू सरबतचा घोट कसा लागला ह्याची रिॲक्शन स्ट्रॉंग. हे आहे मेनू कार्ड हॉटेल सावलीचं. भाई परिवाराचं सुंदर असं हे हॉटेल आहे, Hotel savali. आणि हे जसं घावण्यांसाठी प्रसिद्ध आहे, अगदी तसंच प्रसिद्ध आहे रविवारी सकाळच्या वेळेमध्ये मिळणाऱ्या शिरवाळ्यांसाठी. हो, अतिशय सुंदर असा हा शिरवाळा हा पदार्थ कोकणातला लोकप्रिय पदार्थ. रविवारी ज्यावेळी हा पदार्थ विक्रीस सुरू होतो त्याच दरम्यान 1 ते 2 तासात तो संपूनही जातो. यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की सावली हॉटेलची आणि चवीची किती घनिष्ठ मैत्री आहे. मग तुम्हीही येताय ना सावली हॉटेलला भेट द्यायला? यवा, हॉटेल आपलाच असा.